नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी साईनाथ डांगे आपलं शेती संकल्प यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोंबडी कशा पद्धतीने अंड्यावर बसवायची आणि तिच्या खालून जास्तीत जास्त कसे पिल्लं काढायचे हे सविस्तर आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ खूप भारी झालेला आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण एक तेलाचा डबा घ्यायचा, जो की आपल्याला दहा वीस रुपयात आरामात भेटून जाईल. आणि त्याच्यामध्ये एक अशा प्रकारे प्लॅस्टिकची गोणी अथवा पोत्याचा वापर करून त्याच्यात ठेवू शकतात. हे अशा प्रकारे ठेवल्यानंतर याच्यात आपल्याला काही सीताफळाची पाने टाकायची आहे, लिंबाचा पालाही टाकायचा आहे. हे असं व्यवस्थित पांगून द्यायचं आणि याच्यामुळे कोंबडीला खोपा वगैरे होणार नाही आणि कोंबडी आपली व्यवस्थित पिल्ले काढेल. त्यानंतर अंडे घ्यायचे, जे की ताजे असले पाहिजे. चार पाच दिवसाच्या आतील अंडेचा उपयोग आपण कोंबडी खाली अंडे बसवण्यासाठी करू शकता. त्यामुळे जास्तीत जास्त पिल्ले निघतील आणि जे अंडे गंदे राहण्याचे प्रमाण आहे ते कमी राहील आणि शंभर टक्के पिल्ले निघतील. माझ्याकडे सध्या एकवीस अंडे आहेत, तर मी कोंबडी खाली एकवीस अंडे बसवतोय. आता आपण याच्यात अंडे ठेवू येथे. अशा प्रकारे याच्यात आपण संपूर्ण एकवीस अंडे ठेवलेले आहेत. तर आता आपण जी खुड कोंबडी आहे ती आणू आणि ती बसवू. आता आपण कोंबडी आणली आहे, ती याच्यात बसूया. कोंबडी वर उड्या मारण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे तिला एक दोन दिवस असे डालून फक्त खाण्यासाठी सोडायचं. तर अशा प्रकारे आपण कोंबडी बसवली आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. असाच व्हिडिओ आपण एकवीस दिवसानंतर पिल्लं निघाल्यानंतर घेऊन येणार आहोत. कोंबडी बसवल्यानंतर कोंबडी एकवीस दिवसापर्यंत रोज पंधरा ते वीस मिनिटे खाण्यासाठी व पिण्यासाठी सोडली पाहिजे, जेणेकरून कोंबडी चांगल्या प्रकारे अंडे घोळील आणि जास्तीत जास्त अंड्यातून पिल्ले निघतील.
धन्यवाद.